राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा बेमुदत संप पुकारला असून जिल्ह्याभरात अनेक ठिकाणी बस सेवा ठप्प झाली आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सकाळपासूनच हा संप पुकारण्यात आला आहे. दरम्यान या संपाचा प्रवाशांना मोठा फटका बसला आहे. छत्रपती संभाजीनगर आगारातून पाच हजार बस सुरू असल्याचं आणि संपकरी कर्मचाऱ्यांना बस सुरू ठेवण्याचं आवाहन केलं असल्याची माहिती विभागीय नियंत्रक सचिन क्षीरसागर यांनी दिली आहे. पाहुयात.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण आठ आगार आहेत, त्यापैकी पाच आगार आज रोजी चालू आहेत सकाळपासून. काही ठिकाणी अंशतः वाहतूक बंद आहे. या ठिकाणी आम्ही जे आगार क्रमांक दोन मध्यवर्ती बस स्थानक या ठिकाणी आलेलो आहोत, त्या ठिकाणी बस निघालेली नव्हती. त्या अनुषंगाने आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना आवाहन केलेलं आहे सर्व बसेस मार्गस्थ करण्यासंबंधी. त्यांना महाराष्ट्रातील इतर विभागातील बसेस सुद्धा चालू आहे याबद्दल त्यांना माहिती दिलेली आहे. आणि बऱ्याच ठिकाणी प्रवासी आणि विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत बसेस चालू नसल्याबद्दल, त्यामुळे त्यांची हेळसांड होत आहे. मी सर्व कर्मचाऱ्यांना आवाहन केलेलं आहे की आपण सर्व बसेस चालू कराव्यात.